नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील सर्वात मोठी राजकीय घडामोड जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. जाणून घेऊयात सविस्तर बातमी. भाजपाने वाढवले शिंदे गट अजित पवारांचे टेन्शन. जाणून घेऊयात सविस्तर अपडेट. राज्यात लवकरच विधानसभा निवडणुका होणार आहेत, त्यामुळे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यातच आता महायुतीच्या जागा वाटपात मोठी बातमी समोर येत आहे. सूत्रांच्या माहितीनुसार आगामी विधानसभेत भाजप तब्बल 160 जागांवर निवडणूक लढवणार आहे, तर शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गटाला प्रत्येकी 64 जागा मिळणार असल्याचं कळतंय. त्यामुळे नक्कीच भाजपाने शिंदे गट आणि अजित पवारांचे टेन्शन वाढवलेले आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या सविस्तर वृत्ताबद्दल कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत कोणाचा विजय होईल, ठाकरे गटाला किती जागा मिळतील का परत भाजपाची सत्ता येईल? कमेंटमध्ये आपला अभिप्राय नोंदवा. परत भेटूयात नवीन अपडेट सोबत. जय महाराष्ट्र.